नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आली आहे. ही एक निराधारासाठी मोठी गिफ्ट असणार आहे. पूर्ण डिटेल्स माहिती पहा, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. निराधारांना मिळणाऱ्या लाभांचा विलंब टाळण्यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अर्थसहाय्यांचे वितरण थेट लाभ हस्तांतरण डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता डीबीटी आपल्या बँक खात्याला लिंक आहे का नाही हे कशा पद्धतीने आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या जे काही निराधार अनुदान योजनेचे पैसे आहेत थेट आता डीबीटी मार्फतच पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जर तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती डीबीटी अंतर्गत त्यांच्या खात्यावरती निराधार अनुदान योजनेचे पैसे जर मिळवायचे असेल तर आपल्या बँक खात्याला डीबीटी लिंक आहे किंवा नाही हे कशा पद्धतीने चेक करता येणार आहे याबद्दलची माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वप्रथम आता निराधार बँक खात्यामध्ये ज्या बँक खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत, कोणती बँक या ठिकाणी आपल्याला पाहायची आहे, कोणती बँक असणार आहे याबद्दलची माहिती पाहण्यासाठी सर्वप्रथम गुगलमध्ये माय आधार या नावाने सर्च करा. पहिली वेबसाईट दिसेल, आधार कार्डची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड नंबर टाकून इथं लॉग इन करायचं आहे. Welcome to my आधारचा हा ऑफिशियल पोर्टल आहे, फ्रॉड वगैरे काही नाही, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. लॉग इन करा. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन इथं कंप्लीट करायचे आहेत, म्हणजे भरायचे आहेत. आता पहिला जो आहे इंटर आधार नंबर आणि दुसरा आहे इंटर कॅप्चा नंबर. आता बघा, सर्वप्रथम आपण आधार कार्ड नंबर टाकलेला आहे, या चौकोन डब्यामध्ये दिलेला जशास तसे जो इंटर कॅप्चा केलेला आहे, log in with O T P या पर्यायावरती क्लिक करणार आहात. क्लिक केल्यानंतर बघा, आपल्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो आलेला O T P enter O T P या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचं आहे. थोडासा वेळ थांबा, जो मोबाईल नंबर आहे त्यावरती ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी एकतर लिहून घ्या किंवा कॉपी करा आणि या ठिकाणी इंटर ओ टी पीच्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. आता एका सेकंदाच्या आत आपल्याला पूर्ण डिटेल समजणार आहे. आपला आधार लॉग इन झालेला आहे, लॉग इन झाला किंवा नाही हे जर पाहायचं असेल तर या ठिकाणी तुमच्या हाताच्या उजव्या साईडला एक फोटो दिसत असेल तुमचा, त्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड सुद्धा दिसेल. आता आपल्याला या व्हिडिओमध्ये एक समजून घ्यायचं आहे, आपल्या बँक खात्याला डीबीटी ॲक्टिव्ह आहे का किंवा आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे का हे जर पाहायचं असेल तर बँक स्टेटस यावरती इथं क्लिक करायचं आहे. हाच ऑप्शन ध्यानात ठेवा, बाकी कोणत्याही ठिकाणी क्लिक करायचं नाही.
बघा, यावरती क्लिक केल्यानंतर एका सेकंदाच्या आत "Congratulation, Aadhaar mapping has been done", म्हणजे तुमचा अंगठा इथं राईट आहे असा उल्लेख दाखवला जात आहे. आधार कार्डचे शेवटचे चार अंक दर्शवले जात आहेत. कोणती बँक आहे, बँक सीडेड ॲक्टिव्ह जर असेल तर काळजी करू नका, बिंदास राहा, याच बँकेमध्ये तुमचे हे पैसे येणार आहेत. बँक कोणती आहे या ठिकाणी पहा, जी बँक दाखवत आहे त्याच बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची मी लिंकसुद्धा देईन. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूया तोपर्यंत.